पुढच्या बातमीकडे वळूयात. नाशिकच्या विंचूरमध्ये भुजबळांच्या भाषणाच्या वेळेला शेजारच्या मंदिरामध्ये हनुमान चालिसा सुरू होती, त्यामुळे त्यांनी आवाज कमी करण्याची विनंती केली. दरम्यान या प्रकारावरून Sanjay Rautांनी भुजबळांसह नवनीत राणांना सुद्धा घेरलेलं आहे. अमरावतीमधल्या हनुमान चालीसवाल्या बाईंनी भुजबळ फार्मवर हनुमान चालिसा वाचली पाहिजे असा टोला राऊतांनी लगावलाय.
बजरंगबली सुद्धा धावून आले.
काय झालं?
बजरंगबली सुद्धा धावून आले तुमच्यासाठी.
बजरंग बलीची आरती चालू आहे होय?
नाही, नाही, आरती नाही, हनुमान चालिसा दररोज लागते.
थोडा शक्य जरा आवाज जरा कमी केला तर बरं होईल.
सरपंच.
थोडा वेळ आवाज कमी करा थोडा. पोलिसांना माझं सांगणं आहे, एक 10 मिनिटं. बजरंग बलीला सांगा, बोल बजरंग बली तोड दुश्मन की नली. जरा आवाज जरा कमी करा. मी सुद्धा बजरंग बलीचा भक्त आहे बाबा.
नाशिकमध्ये भाषण सुरू असताना छगन भुजबळांनी हनुमान चालिसाचा आवाज कमी करण्याची विनंती केली.
याच्यावरती अजित पवार साहेबांनी बोललं पाहिजे, त्यांचे नेते जे आहेत बॉस, हां, आणि त्याच्या हनुमान चालिसावाला बाई आहेत अमरावतीतल्या, त्या नाशिकला पोचल्या पाहिजेत आणि भुजबळ फार्मवर त्यांनी हनुमान चालिसा वाचायला पाहिजे. आहे का आता तुमची हिंमत? कारण भुजबळ तुमच्या पक्षाशी संबंधित आहेत.